हां, बासष्ट सालापासून राहते. माझी तिसरी पिढी, नातुंड परतुंड मला तिथेच झाली. हा भोल्यानाथ पहिला आमच्या मागे लागला होता. आता भोल्यानाथ सोडला तर तो शारदो पाटील लागला. एकदा दहा वाजता रात्री माझ्या घरात घुसला, कुणी नसतानी नसतानी दमदाटी करायला लागला. मग माझी सून आली मोठी, तिने शिवीगाळी केली तेव्हा तो पळून गेला. ते आमच्या मागे लागले. तो आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये सुदामा टावरमध्ये राहतो, वरती तिसऱ्या माळ्यावर.
वरती राहतो.
त्याला वरनं कॅमेरे लावलेले आहेत त्यांनी. यांच्या घरी कोण येतं, कोण जातं, कोण बसतं.
समोर फटाके लावून पुढे इकडे फेकायचा की आग लागावी काय, हा फेकडं फोडायचा.
हा, समोर पट फटाके दिवाळीला लावून आमच्या घरासमोर फोडायचं, कारण आमचं छप्पर बॅनरचं आहे.
हा,
मग अशाने तरी जळून मरतील. हे सगळं काम त्याचं आहे.
दोन वेळा माझ्या धंद्याच्या जागेवर आग लावली, आग लावली रात्रीचीच, दो दिवसा काय नाही.
हा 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 दोन वेळा त्यांनी आग लावली तिथे. हा, रात्रीची. एकदा रात्री घरात घुसला.
आणि आग लावल्यानंतर मी दोन वेळा इथं पोलीस स्टेशनला आलो, पण त्याचा पण माझा काही हे नाही.
मी बो हा मी मी बोलायला गेले तर मला बोला, हे थेरडे गपची बस, रुबाब करू नको म्हणून मला, तुला बघून घेईल म्हणून मला बोलला शारदू पाटील.
आज जो धंदा पाणी आम्ही तिथे करतोय, आमचा पैसा अडका पण त्या घरातच.
हा हा
आता कुठं पैसा अडका बघायचा का कुठं सामान सुमान बघायचं,
सगळं आमचं जमीन साफ केलंय त्याने.
सगळं त्याच्या जमीन दोस्त झाले. यांना बघा म्हणलं तर कोण बघायला आलेलं नाही, लांबून बघितले बस.
हा, येत नाही कोणी.
तो एक तर न्यू ब्रँड फ्रीज माझा वरनं फुटलाच
हा, हे लोक आम्हाला अजिबात दाद देत नाही.
त्या त्या पण असं नाही रोख्यात देऊन त्याचा हप्ता भरतोय आम्ही.
हा हा आम्हाला दाद देत नाहीत पोलीस स्टेशनला, कोणी आमची कारवाई घेत नाही.
त्या मुलाच्या घरात टीव्ही होता, टीव्ही या पोरांनी चोरून नेलाय, नेला टीव्ही.
हा, उचलून नेला त्या लोकांनी.
म्हणजे विचार काय यांची मदत.
मोठा टीव्ही होता तो टीव्ही नेला.
हा, पार त्यांचे पार आपल्याकडे पडलेले, घरं पोटली पारले,
पार आहे, ज्या पाराने त्यांनी दरवाजे फोडले ती पार अजून आमच्या जवळ आहे. हा, बासष्ट सालापासून राहते. माझी तिसरी पिढी, नातुंड परतुंड मला तिथेच झाली. हा भोल्यानाथ पहिला आमच्या मागे लागला होता. आता भोल्यानाथ सोडला तर तो शारदो पाटील लागला. एकदा दहा वाजता रात्री माझ्या घरात घुसला, कुणी नसतानी नसतानी दमदाटी करायला लागला. मग माझी सून आली मोठी, तिने शिवीगाळी केली तेव्हा तो पळून गेला. ते आमच्या मागे लागले. तो आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये सुदामा टावरमध्ये राहतो, वरती तिसऱ्या माळ्यावर.
वरती राहतो.
त्याला वरनं कॅमेरे लावलेले आहेत त्यांनी. यांच्या घरी कोण येतं, कोण जातं, कोण बसतं.
समोर फटाके लावून पुढे इकडे फेकायचा की आग लागावी काय, हा फेकडं फोडायचा.
हा, समोर पट फटाके दिवाळीला लावून आमच्या घरासमोर फोडायचं, कारण आमचं छप्पर बॅनरचं आहे.
हा,
मग अशाने तरी जळून मरतील. हे सगळं काम त्याचं आहे.
दोन वेळा माझ्या धंद्याच्या जागेवर आग लावली,
हा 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 दोन वेळा त्यांनी आग लावली तिथे.
आग लावली रात्रीचीच, दो दिवसा काय नाही.
हा, रात्रीची. एकदा रात्री घरात घुसला.
आणि आग लावल्यानंतर मी दोन वेळा इथं पोलीस स्टेशनला आलो, पण त्याचा पण माझा काही हे
मी बो हा मी.